तुम्ही मुंबई पुणे जवळ विकेंडला फिरण्याचा प्लॅन करत आहात का? मग लोणावळ्याचा विचार तुम्ही केला नसेल असं होऊच शकत नाही. हल्ली लोणावळा म्हटलं तर हे फक्त तरुणाईचं आकर्षण नाहीये, तर ज्येष्ठांचंही आकर्षण ठिकाण आहे. तुम्ही स्टे किंवा वन डे रिटर्नचा प्लॅन नक्कीच करू शकता. आता लोणावळ्यात जायचं म्हटलं तर तिथे फिरायचं काय? चला तर मग पाहूयात लोणावळ्यात कोणत्या ठिकाणी तुम्ही भेट देऊ शकता. पण त्याआधी आमच्या Navshaktiच्या यूट्यूब पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मंडळी, लोणावळ्यात तुम्ही कोणत्या ठिकाणी भेट देऊ शकता पाहूयात. नंबर 1, भुशी डॅम. हे ठिकाण लोणावळ्यातील भेट देणारं आणि गर्दीच्या ठिकाणांपैकी एक ठिकाण आहे. हे सकाळी 9 ते 4 या वेळेत पर्यटकांसाठी सुरू असतं. हिवाळ्यात आणि पावसाळ्यात येथे सर्वाधिक गर्दी असते. नंबर 2, सुनीलची सेलिब्रिटी वॅक्स म्युझियम. लोणावळ्यात अनेक वॅक्स म्युझियम आहेत आणि या वॅक्स म्युझियममध्ये अनेक प्रसिद्ध व्यक्तिमत्वांचे मेणाचे पुतळे साकारण्यात आलेत. या वॅक्स म्युझियमला भेट देण्यासाठी 150 ते 200 रुपये शुल्क आकारण्यात येतं. सकाळी 9 ते रात्री 10 पर्यंत हे म्युझियम सुरू असतात. Number 3, Pavna lake. Pavna lake लोणावळ्यापासून 30 kilometre लांब असलं तरी तेथील निसर्ग सौंदर्य तुमची ट्रिप अगदी भन्नाट करू शकतं. प्री वेडिंग शूटसाठी तर हे एक उत्तम ठिकाण आहे. येथील खास आकर्षण म्हणजे येथील टेंट कॅम्पिंग. ही टेंट कॅम्पिंग सध्याची ट्रेंडिंग व्यवस्था आहे. 1500 ते 3000 रुपयांपर्यंत तुम्ही येथे तंबूत राहण्याचा आनंद नक्कीच घेऊ शकता. पण त्या व्यतिरिक्त लेक साईडलाही तुम्ही फिरू शकता. नंबर 4, कामशेत पॅराग्लायडिंग. तुम्हाला काहीतरी ॲडव्हेंचरस करायची सवय असेल किंवा पहिल्यांदा असं काही ट्राय करायचं असेल तर कामशेत पॅराग्लायडिंगला तुम्ही नक्कीच भेट देऊ शकता. लोणावळ्यापासून 10 किलोमीटरवर कामशेत पॅराग्लायडिंग हे ठिकाण आहे. पॅराग्लायडिंगचा आनंद घेण्यासाठी साधारण 1500 ते 6000 प्रत्येकी इतकी रक्कम तुम्हाला मोजावी लागेल. नंबर 5, कार्ला लेणी. ही कार्ला लेणी भारतातील सर्वात प्राचीन आणि बौद्धकालीन लेणी आहे. लोणावळ्यापासून 11 किलोमीटरवर या लेणी आहेत आणि जवळच प्रसिद्ध असं एकवीरा देवीचं मंदिर आहे. सकाळी 9 ते संध्याकाळी 5 पर्यंत कार्ला लेणी पर्यटकांना पाहता येऊ शकतात आणि येथे फक्त 5 रुपये शुल्क आकारलं जातं. सो आता लोणावळ्यात आरामाला जाण्यासोबतही तुम्ही या ठिकाणांनाही भेट देऊ शकता. ही सगळी माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Navshakti YouTube पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.